जय भीम. मी बाळासाहेब गडहिरे बहुजन समाज पार्टी तालुका युवक अध्यक्ष. आज सांगोला तालुका तहसील कार्यालय यांना आम्ही तहसीलदार साहेबांना जी दोन हजार पंचवीस साली सात ते आठ हजार घरकुल सांगोला तालुक्यासाठी मंजूर करण्यात आली पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत, यासाठी वाळू पाच ब्रास मोफत मिळावे लाभार्थ्यांना, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन आम्ही आज दिलेलं जरी असलं तरी याचा जी आर दोन हजार अठराला सरकारनं काढलेला लाभार्थी घरकुला दुर आर्थिक दुर्बल घटक असणाऱ्या लोकांना घरकुल लाभा लाभ दिल्यानंतर त्यांना मोफत वाळू भेटावी आणि त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी व्हावा याच्यासाठी ही योजना काढलेली आहे. याच्यासाठी दोन हजार अठराला जी आर केला. परंतु आज तागायत ह्या जी आरची अंमलबजावणी केलेली नाही आणि का मागल्या दोन दिवसात मुख्यमंत्री साहेबांनी या ह्याच जी आरचा आदेश आधार घेऊन तुम्हाला वाळू परत मोफत पाच ब्रास देईन असा एक संदेश दिला. तर असं आदेश असं संदेश तुम्ही इलेक्शनच्या अगोदर किंवा जनता गोळा करायची आणि त्यांना आश्वासनं द्यायची कायम तुमचं चालत आलेलं आहे. पण अजूनपर्यंत अशा जी आरची अंमलबजावणी तुम्ही केलेली नाही. असं किती तर जी आर या इलेक्शनच्या अगोदर काढलं अजून त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. असाच एक जी आर आम्ही आज घेऊन आलो दोन हजार अठराला हे जे अंमल जी आर निघालेला आहे पण आज तागायत अंमलबजावणी झालेली नाही. बहुजन समाज पार्टी ह्या जी आरची तंतोतंत अंमलबजावणी करून घेईल आणि सांगोल तालुक्यात पाच सात ते आठ हजार घरांना पाच ब्रास प्रत्येकी मोफत वाळू देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. जर का ह्या प्रशासनानं पाच ब्रास वाळू प्रत्येक घरकुलासाठी नाही दिली तर बहुजन समाज पार्टी कडक आंदोलन आणि आमरण उपोषणासाठी आंदोलन करेल आणि वेळ पडली तर रस्त्यावर उतरेल आणि रस्त्यावरची लढाई लढेल. पण प्रत्येक घराला प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू देण्यासाठी प्रयत्न करेल आणि दिल्याशिवाय ती शांत बसणार नाही. बहुजन समाज पार्टीतर्फे या आमच्या सगळ्या टीमतर्फे आम्ही लोकांना आश्वासन देतो आणि लोकांनी आम्हाला साथ द्यावी आमच्यासोबत उभा राहावं तरच आम्ही तुम्हाला ही न्याय देऊ शकतो. ही एक दोन लोकांनी मिळणारा न्याय नाही ही पूर्ण व्यवस्था आहे. असं जी आर काढायचं आणि लोकांची फसवणूक करायची पण तुम्हाला तुमच्यापर्यंत ही व्यवस्था येऊ द्यायची नाही. पण आम्ही आतापासून असलं जी आर काढलेलं आम्ही चालू देणार नाही असं तुम्हाला वाटत असेल आम्ही कागद काढून तुमच्या तोंडाला फसू होऊ देणार नाही. असा जी आर आला का बहुजन समाज पार्टी रोडवर उतरल आणि तुम्हाला शेवटच्या लोकांपर्यंत लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करेल. जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आंदोलनाचा इशारा देते बहुजन समाज पार्टी. लोकांसोबत कायम राहील आणि लोकांना बी आव्हान करते तुम्ही आमची ताकद बना तर आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकतो. जय भीम जय भारत जय संविधान.
बी एन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.